नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लोणावळ्यातील रायवुड इंटरनॅशनल स्कूलच्या साहित्य महोत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishore Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
लोणावळ्यातील रायवुड इंटरनॅशनल स्कूलमध्ये तीन दिवसीय लीट फेस्ट म्हणजेच साहित्य महोत्सव साजरा करण्यात आला. रायवुड international school and junior college, Lonavala येथे दिनांक तीस जुलै ते एक ऑगस्ट या दरम्यान तीन दिवसीय भाषा महोत्सव म्हणजेच लीट फेस्ट उत्साहात पार पडला. या महोत्सवात इंग्रजी, हिंदी आणि मराठी या तीनही भाषांमधील विविध उपक्रम राबविण्यात आले. विद्यार्थ्यांना साहित्य प्रकारांची ओळख करून देत भाषेतील सृजनशीलता आणि अभिव्यक्तीला प्रोत्साहन देण्याचा या उपक्रमाचा उद्देश होता. या महोत्सवात भाषण, नाट्य, कथाकथन, कविता वाचन, शब्दखेळ व शुद्ध लेखन या स्पर्धा घेण्यात आल्या. तीनही भाषांमध्ये विद्यार्थ्यांनी उत्तम सादरीकरण करून आपली भाषिक क्षमता दाखवून दिली. साहित्य लेखक, समाजसुधारक, कवी व आदर्श व्यक्तिमत्वांची ओळख करून देणारे माहितीपट व लघुपट विद्यार्थ्यांना यावेळी दाखविण्यात आले. तसेच विविध पुस्तके व त्यावर आधारित प्रश्नमंजुषा या माध्यमातून वाचनाची आवड निर्माण करण्यात आली. या तीन दिवसांच्या कार्यक्रमासाठी मुंबई येथील I C S E शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सबा काझी, त्याचप्रमाणे श्रीमती शमा मोहन या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. स्पर्धांचे परीक्षण करण्यासाठी प्रसिद्ध लेखक, संगीतकार व अनुवादक प्रवीण जोशी, गायक व वृत्त निवेदक प्रदीप वाडेकर, श्रीमती युनिटा डॉल्टन, शाळेच्या माजी मुख्याध्यापिका सहेर खान, निवृत्त शिक्षिका संगीता पवार हे परीक्षक म्हणून लाभले होते. प्रसिद्ध लेखिका व कथावाचक विनिता नायर आणि निधी बगारिया यांनी विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या पुस्तकांतील निवडक लेखांचे वाचन करून एक संस्मरणीय सत्र घडवले. समारोपाच्या दिवशी विद्यालय परिसरात एक रंगतदार आणि प्रेरणादायी ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. या उपक्रमाचे यशस्वी आयोजन संचालिका व मुख्याध्यापिका रोशन पटेल तसेच विश्वस्त पटेल, सल्लागार राजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. हेड मिस्ट्रेस ग्रेस बोरे, समन्वयक अप्सरा धांडोरे, नूर खान तसेच भाषा विभाग प्रमुख सिल्विया जोसेफ, राजकुमार जगताप, आम्रपाली चोपडे व इतर शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी यांच्या अथक परिश्रमामुळे संपूर्ण महोत्सव अत्यंत यशस्वीपणे पार पडला. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.